नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार वीस ते दोन हजार चोवीसपर्यंत जेवढ्या काही भरत्या झालेल्या आहेत त्याची काय सगळ्याची मिळून एक प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. टोटल आपण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की मित्रांनो मागील वर्षी झालेला पेपर आहे. तर प्रश्न पहिला प्रश्न पहिला असा आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामान्यतः सर्वाधिक धावा कोणत्या संघाने केल्या आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो इंग्लंड. हे उत्तर करेक्ट होईल. प्रश्न दुसरा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? प्रश्न दुसरा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो धनंजय चंद्रचूड. प्रश्न तिसरा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? प्रश्न तिसरा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो उत्तराखंड राज्य. प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा केला जातो? प्रश्न चौथा, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. प्रश्न चौथा. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषदेत हे वरिष्ठ सभागृह नाहीत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. प्रश्न सहावा, भारतीय राज्यघटनेत परिशिष्ट आठमध्ये किती भाषांचा समावेश आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो बावीस. प्रश्न सातवा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कुणाला आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो सभापती. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो वासुदेव बळवंत फडके. प्रश्न नववा, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी कोणती? त्याचं उत्तर आहे मित्रांनो यमुना पर्यटन. प्रश्न दहावा, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणास ओळखले जाते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो महात्मा फुले.
प्रश्न अकरावा, इसवी सन डॅडॅस साली इतिहास प्रसिद्ध प्लॅसीची लढाई झालेली आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो सतराशे सत्तावन्नला प्लॅसीची लढाई झालेली आहे. प्रश्न बारा, भारताची पहिली जनगणना कधी झाली? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अठराशे बहात्तरला भारताची पहिली जनगणना झालेली आहे. प्रश्न तेरा, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे स्थित आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो महाबळेश्वरला कृष्णा नदीचे उगमस्थान झालेले आहे. प्रश्न चौदा, खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? प्रश्न चौदा, खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मुठा नदीवर खडकवासला धरण आहे. प्रश्न पंधरा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राच्या सीमेला लागलेली नाही? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेशला महाराष्ट्राची सीमा लागलेली नाही. प्रश्न सोळा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान को राज्य कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो गोवा. प्रश्न सतरा, कोरोमंडल एक्सप्रेस डॅडॅस ते डॅडॅस दरम्यान धावते. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो चेन्नई शालीमार. प्रश्न अठरा, भारतातील पहिली अणुऊर्जा केंद्र केंद्र डॅडॅस येथे आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो तारापूर. प्रश्न एकोणीस, महारा सॉरी भारतीय राज्यघटनेनुसार कलम डॅडॅसमध्ये राज्य आणीबाणी लागू केली जाऊ शकते. त्याचं उत्तर आहे मित्रांनो तीनशे छप्पनला राज्यघटने भार राज्यघटनेनुसार आणीबाणी लागू केली जाऊ शकते. प्रश्न वीसवा, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न एकवीस, मीनाक्षी मंदिर कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो तमिळनाडूला मीनाक्षी मंदिर आहे. प्रश्न बावीस, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न तेवीस, सात बेटाचे शहर म्हणून कोणाला ओळखले जाणारे शहर कोणते? प्रश्न तेवीस, सात बेटाचे शहर म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मुंबई. प्रश्न चोवीस, अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो कल्पना चावला. प्रश्न पंचवीस, मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या दिवशीशी संबंधित आहे? प्रश्न पंचवीस, मध्यरात्रीचा सूर्य कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो नॉर्वे. प्रश्न सव्वीस, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? प्रश्न सव्वीस, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पंतप्रधान.
प्रश्न सत्तावीस, महाराष्ट्राचे महसूल वर्षी कधी सुरुवात होती? प्रश्न सत्तावीस, महाराष्ट्राची महसूल वर्ष कधी सुरू होते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, एक ऑगस्टला महसूल वर्ष सुरू होते. प्रश्न अठ्ठावीस, डॅडॅस या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो. प्रश्न अठ्ठावीस, डॅडॅस या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, अजीवनसत्वामुळे रातांधळेपणा हा आजार होतो. प्रश्न एकोणतीस, इकडे आड तिकडे विहीर म्हणजे काय? प्रश्न एकोणतीस, इकडे आड तिकडे विहीर म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो, दोन्ही बाजूने कठीण प्रसंग.